अभिनेता ajinkya nanaware आणि अभिनेत्री shivani surve म्हणजे प्रेक्षकांचं आवडतं कपल. या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. दोघांनी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लग्नगाठ बांधली. हे दोघे सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतात. ते नेहमीच त्यांचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करत असतात. नुकताच अजिंक्यने शिवानीच्या वाढदिवसानिमित्त एक खास पोस्ट शेअर केली होती. तर या पोस्टवर शिवानीने कमेंट करत अहो thank you असंही म्हटलंय. अजिंक्य शिवानीची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.